श्री विनायक सुझुकी कुडाळ गणेश चतुर्थी निमित्त स्पेशल ऑफर, लोन आणि एक्सचेंज ऑफर. कोणत्याही कंपनीची दुचाकी एक्सचेंज करून सुझुकीची प्रीमियर दुचाकी घेण्याची सुवर्ण संधी. अधिक माहितीसाठी संपर्क साधा चौऱ्याण्णव तेवीस अठ्ठ्याण्णव सत्त्याण्णव एक्याऐंशी आणि चौऱ्याण्णव तेवीस अठ्ठ्याण्णव सत्त्याण्णव ब्याऐंशी. सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेच्या माध्यमातून दरवर्षी दिला जाणारा उत्कृष्ट शिक्षक पुरस्कार यंदा जिल्ह्यातील आठ शिक्षकांना जाहीर करण्यात आलाय. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रवींद्र खेबुडकर यांनी पत्रकार परिषदेत ही घोषणा केली. यावेळी प्राथमिक शिक्षणाधिकारी गणपती कमळकर उपस्थित होते.
एकवीस निहाय एकवीस प्रस्ताव आले होते. त्यामध्ये देवगडमध्ये दोन, दोडामार्गमध्ये दोन, कणकवलीला चार, कुडाळमध्ये चार,
मालवण दोन,
मालवणमध्ये दोन, सावंतवाडीमध्ये तीन, वैभववाडीमध्ये एक आणि वेंगुर्ला तीन असे एकवीस प्रस्ताव होते. त्या एकवीस प्रस्तावांच्या पैकी प्रत्येक तालुक्यामध्ये एक अशा प्रकारचं जिल्हा आदर्श शिक्षक पुरस्कार द्यायचे होते. त्याच्याबद्दलची आम्ही सर्वांच्या ह्या सर्व एकवीस लोकांची इंटरव्ह्यू दोन फेजमध्ये घेतली आणि त्याच दिवशी आम्ही शासनाला प्रस्ताव पाठवला, विभागीय आयुक्तांना. त्याचं मार्किंग शासनानंच करून दिलेलं आहे. त्यामुळे प्रत्येक तालुक्यामध्ये एक करायचं असल्यामुळे शिक्षकाने त्यांचं पदनाम ते मी तालुका पण वाचून दाखवतो. कणकवलीमध्ये विनायक शंकर जाधव पदवीधर शिक्षक आहेत हे. जिल्हा परिषद प्राथमिक ही ओझरम
ओझरम.
ओझरम शाळा नंबर एक
ओझरम नंबर एक.
कणकवलीमधली आहे. दुसरी सावंतवाडीमध्ये आहे विलास रामचंद्र फाले, पदवीधर शिक्षक आहे.
पदवीधर. मार्कुल नंबर एक.
मारखोल शाळा नंबर एक आहे, प्राथमिक केंद्र शाळा आहे ती. तिसरा आहे दोडामार्गमध्ये उदय विठ्ठल गवस, हे उपशिक्षक आहेत.
पाळेश्वर.
पाळये शाळा, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पाळये. त्यानंतर वेंगुर्लामध्ये रामा वासुदेव पोळजी
रामा वासुदेव
पोळजी
पोळजी.
तुम्हाला झेरॉक्स पाहिजे तर देतो मी, ते हां देतो
हो,
झेरॉक्स.
मी देतो मी.
हो.
हो, उपशिक्षक आहेत ते जिल्हा परिषद पूर्व प्राथमिक शाळा मठ
उपशिक्षक पदवीधर.
कन कणके नंबर तीन.
कणकेवाडी नंबर तीन वेंगुर्ल्यामध्ये.
मठ नंबर तीन.
नंतर बाबाजी सुरेश भोई उपशिक्षक आहेत.
कुठला तालुका?
कुडाळ.
बाबाजी.
बाबाजी सुरेश भोई उपशिक्षक आहेत.
सुरेश भोईर.
जिल्हा परिषद शाळा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यालय मानगाव.
मानगावची शाळा आहे ही. त्यानंतर संजय शामराव पाटील उपशिक्षक आहेत, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गिरिये नंबर एक,
तालुका देवगड.
देवगडमधली आहे. त्यानंतर वैभववाडीमध्ये
दिनकर.
दिनकर शंकर केळकर उपशिक्षक आहेत, पी एम श्री दत्त विद्या मंदिर वैभववाडी असं शाळेचं नाव आहे. आणि आठवा तालुका आहे मालवण, चंद्रकांत गणपती कदम उपशिक्षक आहेत ते, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आंबेरी मळा. दोन्हीची झेरॉक्स करून घ्या. ह्याच्यामध्ये सर्व शिक्षकांनी फार चांगल्या प्रकारे मार्क्स पण घेतलेत. आम्ही त्यांना शाळेमध्ये वेगवेगळे जे उपक्रम आहेत ते उपक्रम कोणत्या प्रकारे त्यांनी घेतले आहेत याबद्दल त्यांना विचारलं होतं. त्याबरोबर विद्यार्थ्यांच्या गुणवत्ता वाढीसाठी काय उपक्रम करता किंवा काय करता आहात याबद्दल पण विचारलं गेलं होतं. आणि त्या बऱ्याचशा त्याच्यामध्ये चांगले उपक्रम त्यांनी घेतलेत. शाळेमध्ये पालक शिक्षक मेळावा असेल किंवा विद्यार्थ्यांच्या सहली आहेत, विद्यार्थ्यांच्या गुणवत्ता वाढीसाठी वेगवेगळे उपक्रम घेतलेले आहेत त्यांनी. त्यामुळं ह्या सर्व शिक्षक जे एकवीस आहेत त्याच्यामध्ये फार टफ फाईट झाली एकामेकाची. त्याला गुणांकन केलेलं असल्यामुळे ते आम्हाला थोडंसं टफ गेलं, पण तरीसुद्धा सर्वच शिक्षक जे एकवीस शिक्षक आदर्श शिक्षक जरी आठ लोकांना मिळाला असेल तरी एकवीस शिक्षकांनी ज्यांनी सहभाग घेतला, आपलं स्वतःचं हे दिलं आहे, त्यांनी आपला बायोडाटा आणि इतर केलेली कामाबद्दल आम्ही सर्वांना विचारल्यानंतर ते फार चांगल्या प्रकारे वाटलं मला. आणि म्हणून आम्ही हे त्याच दिवशी आमचं संध्याकाळी असं हे झालं, दुसऱ्या दिवशी सकाळी आमचे प्रस्ताव मुंबईला गेले होते. अशा प्रकारे ह्याच्यासाठी एक स्वतंत्र पुरस्कार वितरण कार्यक्रम करू आपण. शासनानेही सांगितलेलं आहे त्याचा स्वतंत्र पुरस्कार वितरण करा.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.